हे बघा, आतापर्यंतची जी आंदोलनं झाली ती भाषणं झाली, कुठेतरी रस्ता अडवला गेला आणि छोट्या आम्ही उपोषणं केली. आता आम्ही कुठल्याही प्रकारचा रस्ता अडवणार नाही, कुठलंही उपोषण करणार नाही. आता आम्ही धडक चाल करून आज जसं आम्ही सरकारच्या अंगावरती धावून आलोय, तर आता आम्ही छाताडावर बसल्याशिवाय आम्ही हे युवक राहणार, शांत राहणार नाही. कारण की हे कोणी पक्षाचे नाहीये, कोणत्याही झेंड्याच्या खालचे हे युवक नाहीये, हे प्युअर शेतकऱ्याची पोर आहे. आणि यांना एक गोष्ट कळून चुकली, कारण की आम्ही मागील 10 दिवसापासून बघतोय, शासनाच्या GR ला खाजगी कंपन्या केराच्या टोपल्या दाखवून मोकळे झाले. कारण की जो शासनाने GR काढला होता 1 तारखेपासून शेतकऱ्यांना 30 रुपये बाजारभाव द्यायचा, अक्षरशः या या कंपन्यांनी कोण 11 तारीख म्हणतोय, कोण 20 तारीख म्हणतोय, आणि आम्ही कोणीही ते केराची टोपली GR ला तयार झाल्यामुळं कोणीही या सरकारला घाबरत नाही. आता आम्ही पण ठरवलंय 40 रुपये घेतल्याशिवाय शांत राहणार.
काय बरं हे आंदोलन आपण बघितलं तर अनेक दिवसांपासून सुरू आहे, याची तीव्रता कमी झाल्यासारखी वाटते का?
उलट तुम्ही बघत असाल तीव्रता वाढत चालली दिवसेंदिवस. कारण की आज जर इथं 300-400 ट्रॅक्टर शेणाचे 60 किलोमीटर येऊ शकतात, तर उद्या याचं स्वरूप किती भव्य दिव्य राहू शकतं हे सरकारना कळण्या इतपत मला वाटतं आंदोलनाची धार कमी झालेली अजिबात नाही, ही वाढतच चालली.
जर वेळ पडली तर लोणी किंवा मुंबईला जाल का तुम्ही?
आता शेतकऱ्याची पोरं लोणी, मुंबई आता त्यांच्यासाठी नगण्य झाले. 40 रुपये जिथं मिळतील तिथं येत मुलं धडक चाल करून छाताडावर बसायला ज्याच्या मागं पुढं बघणार नाही, हे बाकी आता नक्की झाले.
कार्यालयाच्या समोर व्यक्त केलेला आहे. आपण सगळ्यांनी आपली मुख्य मागणी जी आहे, 40 रुपयाचा भाव दुधाला मिळाला पाहिजे.